राहुरीतील वादग्रस्त शाळेमध्ये पुन्हा एकदा धक्कादायक प्रकार, लिपिकाकडून अल्पवयीन विद्यार्थिनीचा विनयभंग. राहुरीतील एका शाळेमध्ये पुन्हा एकदा गंभीर घटना समोर आली. दहावीमध्ये शिकणाऱ्या एका विद्यार्थिनीनं शाळेच्या लिपिकावर विनयभंगाचा आरोप केला. मात्र या घटनेनंतर शिक्षण विभाग आणि स्थानिक प्रशासन दोन्हीही तत्परतेनं पुढे सरसावली असून चौकशीची प्रक्रिया सुरू आहे. मिळालेल्या माहितीनुसार दोन ऑक्टोबर रोजी विद्यार्थिनी दहावीची परीक्षा फॉर्म भरण्यासाठी शाळेमध्ये आली होती. त्यावेळी शाळेच्या लिपिकानं अनुचित वर्तन केल्याचा आरोप करण्यात आला. या घटनेनंतर विद्यार्थिनीनं तात्काळ शाळेच्या अधीक्षकांकडे लेखी तक्रार दाखल केली. अधीक्षकांनी तक्रार मुख्याध्यापकांकडे वर्ग केली असून आरोपी लिपिकाला कारणे दाखवा नोटीस देण्यात आली आहे. शिक्षण विभागानंही या प्रकरणी अहवाल मागवला असून निष्पक्ष चौकशी आहे. दरम्यान आरपीआय आठवले गटाचे तालुका अध्यक्ष विलास साळवे यांनी शाळेला भेट देत पीडित मुलीला दिलासा दिला आणि न्याय मिळवून देण्याचं आश्वासन दिलं. त्यांनी प्रशासनानं कठोर कारवाई करावी अशी मागणी केली आहे. या घटनेनंतर विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेचा मुद्दा पुन्हा ऐरणीवर आला. शिक्षण विभागानं सर्व शाळेमध्ये विद्यार्थी तक्रार निवारण समिती सक्रिय करण्याचा प्रस्ताव पुढे आणला. राहुरीतील ही घटना केवळ चौकशीपुरती मर्यादित न राहता मुलींच्या सुरक्षिततेबाबत नवा जागर निर्माण करेल अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. S R B news करिता राजेंद्र उंडे, राहुरी.
माझी मुलगी अ, इयत्ता दहावीला ह्या गाडगे महाराज आश्रम शाळेमध्ये शिकती आणि अ, तिच्यासोबत अ, दुर्वे सरांनी अ, छेडछाड केली. तिचा हात ते पकडत होते आणि अ, तिला अ, वाईट काही पण असं घाण बोलत होते. आणि अ, इथून अ, काही गोष्टी असं मुली सांगू पण शकत नाहीत, हे फोन पण लावून देत नाहीत. आणि अ, यांनी जर फोन लावला मला कुणाच्या फोनहून तर हे डायरेक्ट मुलींना पण अ, बोलतेत का फोन लावू नका, अ, घरच्यांना काही सांगू नका. आणि असं काही घडलं तर हे इथल्या इथं दाबादाबी करतेत, आई वडिलांपर्यंत पोचू देत नाहीत कुठलीच गोष्ट आणि सांगत पण नाहीत क- काय झालंय काय नाही झालंय. आणि अ, या- यांना धमकवल्या जाते की अ, घरी सांगू नका, बोलू नका या गोष्टी, असं स- शाळेच्या बाहेर जाऊन देऊ नका, या इथल्या इथंच राहू द्या ह्या गोष्टी, असं बोलतात.
तुमची काय मागणी आहे आता?
माझी मागणी आहे की माझ्या मुलीला न्याय मिळावा.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी एस आर बी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.